बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळं गाव. मी आता चिखली गावात आहे. हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलं गाव येतं आहे. या गावात नेमकं लोकांच्या मनातला आमदार कोण आहे, या गावात कामं झालीत का नाही, लोक समाधानी आहेत का नाही, नेमकं काय चाललंय निवडणुकीच्या अनुषंगाने मी तुम्हाला हा ग्राउंडचा रिपोर्ट, अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे चिखली गावामधून. हे गाव उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात येते, मात्र तुळजापूर विधानसभा मतदारसंघात जोडलेलं आहे. या गावातील लोक काय म्हणतात, मात्र येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा, मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही हा विषय दाखवतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, दररोज एक वेगळा विषय दाखवणार आहे मी तुम्हाला. आता निवडणूक लागलेली आहे, निवडणूक लागली मामा, आता माहित आहे का निवडणूक लागली आता कसं कसं आहे काय कोण उभारले माहित आहे का?
बरं.
कोण?
कैलास पाटील.
कैलास पाटील. अजून? हम्म. होय, कसं आहे निवडणूक लागली आता माहित आहे काय?
नाही, मला काय माहित.
माहित आहे. तुम्हाला माहित आहे का निवडणूक लागली आता? आता वीस तारखेला मतदान आहे. आम्ही प्रचार प्रसार करत नाहीत, फक्त मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून हा विषय दाखवला मी. कसं आहे आता हवा कोणाची आहे?
हवा महाविकास आघाडी.
बरं, काय कारण आहे?
कारण म्हणजे यांनी काय केलंय, कुठल्याच गोष्टीला कुठल्याच गोष्टीला या काही शेतकऱ्याची वाट लावली. दोन हजार चौदाला बी त्रेचाळीसशे भाव होता, आता अडतीसशेच आहे. भाव दुप्पट करतो म्हणली होती, तर सगळ्याचा दुप्पट झाले, पण शेतकऱ्याची वाट लावली यांनी. महत्त्वाचा विषय मराठा आरक्षणचा तीस प्रत्येक वेळेस पुन्हा विद्यार्थी कुठल्याच गोष्टी त्यांचं हे केलेलं नाही. नुसतं विकास विकास म्हणतात. आमच्या गावची अशी कंडिशन आहे की आम्हाला तीन दिवसाला सहा घंटे लाईट मिळते, दोन दिवस बंद असते, एक दिवस आम्हाला लाईट मिळते. काय केले आम्ही? म्हणजे आम्ही कुठं भारतात राहतो का स्वतः काय राहतो हे आम्हाला कळना गेले. देशात सत्ता भाजपची, केंद्रात सत्ता भाजपची, राज्यात सत्ता भाजपची, आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या न आत्महत्या करा सुद्धा घ्यायला पैसे नाही, एवढी कंडिशन बेकार आहे शेतकऱ्याची.
मग आता काय होईल?
महाविकास आघाडी.
होय, काय
नाही, ते सरपंचाला बोला.
कसं आहे वातावरण आता? सरपंच
खरं सांगा रे,
काय बोलावं काय कळना हो मला तर.
बोल बोल बोल.
आवड झाली ती.
आवड झाले जाऊ द्या.
हं.
आपण तर ठीक आहे, काय आपलं काय
हो, मी ठीक आहे. हां, अरे आमचे ऐंशी पंच्याऐंशी वर्ष वय झाले, माझ्याकडे फॉर्म दिला नाही, कुठलं काय नाही लिहून मग मतदान करायला दहा तारखेला होती ती.
कसं काय आवड झाली ती? कोणी? हम्म.
हां, मग कशाला मतदान करायचं, कोणाला मतदान करावं ह्याचा विचार पडला मला.
हम्म. हम्म.
कोणत्या गोष्टी घडवी नाही गेली किंवा कुठल्या गो- गोष्टी काहीच करणार नाही. पगार चालू नाही मला, पैसे मागायचे लोक गपा गप
कोण मागायले?
मागते ती तुमची पगार चालू करायला.
कशाला? हा. हम्म. मग
मग मग पगार चालू होते का नाही, तुम्ही करणार आहो का नाही?
हम्म.
हं, माझी
बरं, आता निवडणूक लागलेली आहे, वीस तारखेला मतदान आहे. आता मतदान करायचं कोणाला बी करायचं असं काय नाही.
हं, मग अहो मग करीन नाही मी, माझ्या मनाला वाटलं ते करीन.
मग हवा कोणाची आहे आता?
हा, हवा कोणाच्या म्हणून सांगत नाही तुम्हाला, हवा ह्याची आहे त्याची आहे म्हणून.
ते आउट झालं कसं काय म्हणा सरपंचाला?
आऊट झालं. आऊट म्हणजे कसं झालंय, हे कोणतीच काम करणं गेले.
हां बरं बरं, कसं काय?
हा तिथं पैप काढ बाबा माझ्या भितर लावले म्हणतं ते काढलं गेले.
हम्म.
हम्म.
मग तुमचे पैप काढले नाहीत म्हणलं की सरपंच आउट.
नाही काढलं गेलं म्हणजे क- कशामुळे काढलं गेलं? माझ्या जागेतून नेली ती.
बरं बरं.
हम्म, पाणी दारात माझ्या.
हम्म.
पण हा उपसरपंच आहे.
सरपंच हेच आहेत का कोण घरचे आहेत? बरं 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 बरं.
हम्म.
मग
मग ह्यांनी ह्यांच्यावर कारवाई करावी म्हणून विचार चालला माझा.
आता काय जवळ बसूनच बघा अं, चिखली गावातले लोक काय म्हणतात.
हम्म.
मी तुम्हाला अनकट व्हिडिओ दाखवतोय. बा थांबा थांबा, जाऊ नका कुठं. अरे थांबा ना, असं काय करताय? हो, काय नाव आहे तुमचं दादा?
मते अतुल मते.
बरं, आता निवडणूक लागलेली आहे, अं, वीस तारखेला मतदान आहे आणि विधानसभेची निवडणूक आहे. महायुतीकडून राणादादा उभं अं, आहेत आणि अं, महाविकास आघाडीकडून धीरज पाटील आहेत, वंचितकडून स्नेहा सोनकटे आहेत, अं, समाजवादी पार्टीकडून देवानंद रोचकर आहेत. मग कसं काय आहे वातावरण, कसं आहे? इकडे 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 हां बोला.
वाता
इकडे इकडे.
वातावरण तर सगळीकडे महाविकास आघाडी.
बरं, काय कारण आहे?
कारण काय, शेतकऱ्याचे प्रश्न, बेरोजगारी,
हां
असंच सगळंच, लाईटचा प्रश्न, भाव शेतमालाचा, दुधाचा भाव.
बरं बरं बरं. बघा जसं आहे तसं दाखवूया आपण. प्रत्येकाचं अं, वेगळं वेगळं काय नेमकं म्हणतात, कसं काय वातावरण आहे कोणाचं?
महायुतीचं वातावरण आहे. अं, राणादादाचं.
बरं, काय कारण आहे?
विकासाचं दुसरा उमेदवाराचा एक रुपया बी निधी नाही आणि त्या उमेदवाराची ओळखच नाही आमच्या तर गावाला.
हम्म.
दुसरा उमेदवार कोण आहे हे सुद्धा अजून पण माहीत नाही.
होय, कसं आहे वातावरण?
राणादादाच वाच.
बरं, काय कारण आहे?
विकास हा वैयक्तिक राणादादा पण चांगले आहेत, उमेदवार चांगले आहेत.
हम्म. हम्म.
आणि जे विरोधी पक्षाचा जे उमेदवार आहेत ते आणि त्यांना गाव पण माहीत नाही त्यांना, आणि एकदा पण चिखलीत ते आलेले नाही.
हम्म.
सध्या राणादादाचीच हवा.
होय,
राणा दादा.
एकच का दोस्त सगळे ते तिकडे लावून देऊन तिकडे चालेत बघत बसत.
हो, आम्ही ना नाही राणा विमा अनुदान कोणी नाही हो.
त्यांनी लावून दिले का ना तुम्हाला? नाही का? नाही. <laughs> मग कसं आहे आता, काय काय केलं राहणार त्यांनी काम?
विमाचा प्रश्न आहे, अनुदान, अतिवृष्टी त्यासाठी जगते शेतकऱ्यासाठी
माग सर कुणा काय की मी काय अंगावर केलं तुमच्या?
मारताल फिर चाल.
अरे तुम्हाला मारायला काय असं का?
शेतकऱ्यासाठी झटणार एकमेव नेता.
बर,
हम्म. बाकीचे नाही झटत.
होय, वातावरण आता निवडणूक लागलेली आहे, कोणाचं वातावरण आहे, काय कारण आहे?
महाविकास आघाडी चांगला आहे पहिल्यापासून. आता चौदाला बी समजा एक चार हजारच भाव होता सोयाबीनला, आता साडेतीन अडतीसशे शेतकऱ्याच्या मायला गोडे लावायला तिचे.
हम्म. मग
महाविकास आघाडी.
चिखली गावामध्ये काय म्हणाले लोक बघू. इकडे तरुण मंडळी काय उभारलेले. मामा खाली का तंबाखू? नाही, तंबाखू खाऊ नका. कस कसं आहे वातावरण पानपट्टीवाले? बघू काय म्हणतात ते आपण थेट. मामा, निवडणूक लागली, निवडणूक आहे आता वीस तारखेला मतदान आहे, कसं कसं आहे मग?
चांगला.
कुणाला?
घड्याळाला, राणादादाला
हा, राणादादाला. का बरं?
चांगली कामं केली.
होय, कसं कसं आहे आपलं, कसं आहे?
दादाचं कार्य चांगलं आहे.
कोणा दादाचं?
रामदादाचं
बरं, काय कार्य चांगलं आहे?
सगळं चांगलं आहे का काय?
होय,
हम्म. लाडक्या बहिणीचं हे ते सगळंच व्यवस्थित आहे की.
व्यवस्थित आहे.
हो.
बरं, बघू इकडे पलीकडे बी जाऊ, तिकडे काय वय वयस्कर मंडळी बसलेली आहे. येऊ का तिकडं? बुलेट आणलं बाबा. कधीच मॉडेल आहे? अहो बुलेट कधीच आहे?
एकोणीस आहे.
बरं, मग तेच विचारलं की मी तुम्हाला, दुसरं काय एवढं घाबरायला काय झालं? अहो मला चक्कर मारू द्या की. कस कसं आहे आता वातावरण? काहीच नाही.
चक्कर मारत
ए नका नका पाडता. बघा, जसा आहे तसाच व्हिडिओ दाखवू आपण. ए भया, नाही सगळे नाही म्हणलेत बोलायला तर. होय, वातावरण आता निवडणूक लागलेली आहे,
वातावरण काय सगळे आरक्षणामुळे नाराज समाज आहे सगळा.
बर,
बेरोजगार प्रश्न, लाईटीचा प्रश्न, शेतकऱ्याला हमी भाव नाही, सोयाबीनला सगळ्यामुळे नाराज आहे ते.
मग काय होईल आता?
काय सध्या आता सगळे जनतेच्या मनातलं कोण काय सांगू शकत नाही, पण सगळेजण जास्त नाराज समाज आहे, मराठा समाज आहे ते.
बर, बघा, चिखली गावात, हे गाव उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात गाव येत आहे, तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलं गाव. नेमकं काय बघूया काय चाललंय काय नाही. कुठं चालला मामा? कसं कसं आहे आता निवडणूक लागलेली आहे, काय माहिती आहे?
पेट्रोल पेट्रोल काय
वीस तारखेला मतदान आहे. कोणाची आहे हवा?
सगळी हवायानं आली शिवाय काय सांगा आता.
तसं काय सांगता येत नाही. होय, कसं आहे आता निवडणूक लागली, वीस तारखेला मतदान आहे.
सर बरोबर आहे सर.
गडबड आहे यांना. निवांत मंडळी बसलेली आहे. काय चाललंय, कसं कसं आहे?
चांगलं आहे की, ठीक आहे.
कुणाचं
हे आता कशाला सभा ऐकली आपण?
कुणाच्या भोवती इथं?
काय कोणतं सगळं सभा होती किंवा काय कळालं बी नाही मला.
बरं, निवडणुकीत लागलेले राणादादा बी आहेत, ते धीरज पाटील आहेत. कसं काय वातावरण आहे, कसं इथं कुणाचं वातावरण?
आताच काय कळ आताच काय कळणार आहे साहेब, कळेल त्या.
रोजकरी आहेत. हम्म
तुला एक सांगतो ऐक, मला तुझ्यासारखी दोन लेकरं आहेत.
हा हा हम्म थोडं मागं सरका.
हो, तुझ्यासारखे दोन लेकरं आहेत. हे चाललेल्याची तुम्हाला कोणाला बी आहे म्हणत नाही. जग झाले तसं चाऱ्याचं झालंय, तुझेच नाही असं.
कसं काय? हम्म
ज्यानं चालवलेला आहे त्याला ओ देऊला, ज्याला चालवणारा आहे त्याला ओ देणार देणार देणार.
हम्म देणार.
तू कोणाला बी विचार.
बरं, कसं आहे मग आता वातावरण?
हो, वातावरण आता पैशावर आहे आता वातावरण.
आता वातावरण हा
तुला सत्य सांगू लागले.
होय की मग, पण ते नेमकं कसं कसं आहे म्हणाले तेच तेच पण पैशावरच, पण कसं म्हणायचं लोक.
हो हो, पैसे ज्यानं जास्त दिलाय त्याला मतदान देणार आहे. गरीब राहू
अहो मतदान हा फुकटचा फुकट असते, पैसे घ्यायचे नसते तर.
फुकट फुकट ऐकून तर घ्या. आशा लावला तुम्ही, तुम्ही अशा लावला म्हणून आता हे बोलायची वेळ आली नाही तर नाही, बरोबर आहे, फुकट आहे, बरोबर आहे.
अहो पैशावर मत मत कधी विकायचं नसतंय, मग अमूल्य त्याची किंमत कधी करायची नाही मताची.
गोष्ट गोष्ट कबूल आहे हो तुमची, मान आहे तुमचं, मान आहे, मान आहे तुमचं.
बरोबर आहे का? बरोबर आहे का मामा?
बरोबर आहे म्हातारीचं.
हो
मा
पण मत मत विकून लागतं हो.
हा, ऐकू नका आता.
अहो मत इकून आम्ही आमची कामं जर करण्या गेलोय, आता माझा पगार काय चालू करणार?
प- तुम्हाला पैसे त्याने देऊ लागले. हो मग काय, हा काय ज्याला पैसे दिले त्याला देणार, तू पैसे तू तुला देतात मतदान.
कसं होईल मग आता? हा
हम्म. माझं इथं म्हणतो थोडी माते पैसे बसला नाही.
हम्म
गरीबाला श्रीमंताला पैसे दिले ते म्हणतात देणार नाही.
होय मामा, काय म्हणले?
नाही, बरोबर आहे का नाही? त्याला
काय हो, आपण रानात असतो, काय आपल्याला कळत.
आमच्या पगारी चालू कर म्हणावं, मग तुला मतदान देता म्हणावं लगेच.
हा कोणाला सांगायचं पण आता?
राणा कोण असेल ती कोण असेल तुमचं उभारला,
ते आता आमचं कुणीच नाही, आम्ही वीस तारखेला मतदान आहे म्हणून सांगायला आलो तुम्हाला.
तुमचं कोण नाही मा आम्हाला माहित आहे की मग मतदान वीस तारखेला ते
मग करा, कोणाला बी करा, पण मतदान करा.
हे मतदान करीत नव्ह.
नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. हा बरोबर आहे का? मतदान कोणाला बी करायचं.
नाही, सत्य आहे हो तुमचं, सत्य आहे आणि माझं बी सत्य आहे.
हा
तुम्ही आधी लावला वाचायच्या आणि मागून तुम्ही असं बोलता म्हणजे तुम्हाला मतदान टाकत नाही कोणी बी टाकत नाही, चेअरमन टाकत नाही, गरीब टाकत नाही, कोणी बी टाकत नाही.
हा हम्म
चल म्हणतात तिकडे बाजूला हो.
हम्म
हां तुला ना नाटक नाही का म्हणा देव का घेणार आहे का म्हणणार. काळ वेगळा विचित्र काळ निघालाय. माईला लेकरू ओळखीना, लेकराला माई ओळखीना.
हम्म
मग करता कसं तुम्ही सांगत चला तुम्ही.
तशी का म्हातारी माणसं,
हा हो.
हा
आम्ही म्हातारी माणसं तशी चालू दोघं जण. आम्हाला पगारी चालू झाल्या, पगारी आमच्या हातात पडल्या, मग आम्ही मतदान करू.
<laughs> चिखली गावामध्ये नेमकं लोक काय म्हणाले? वीस तारखेला मतदान आहे आणि विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलं हे गाव चिखली. नेमकं या चिखली गावातले लोक काय म्हणाले, मी तुम्हाला या गावातल्या लोकांचं अनकट ग्राउंड रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा मी तुम्हाला सतत घेऊन येत असतो वेगळ्या गावामध्ये. मी आता चिखली गावात आहे. या गावातले लोक नेमकं काय म्हणाले, मी तुम्हाला अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असते तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, चिखली, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, तुळजापूर विधानसभा मतदारसंघ.